नाशिकमध्ये ऑपरेशन V अंतर्गत व्हिला व्यवसायावर महसूल प्रशासनाची धडक. अनधिकृत व्हिला व बंगल्यांची तपासणी, अनेकांना नोटिसा. शहर व परिसरात अनेक व्हिला उभारून ते पर्यटकांना व नागरिकांना भाड्याने देत व्यावसायिक वापर सुरू केल्याच्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर महसूल प्रशासनाने ऑपरेशन V अंतर्गत मोठी कारवाई केली. या मोहिमेदरम्यान अनधिकृतपणे सुरू असलेल्या व्हिला व बंगल्यांची प्रत्यक्ष तपासणी करण्यात आली. या तपासणी मोहिमेचे नेतृत्व सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी doctor G V S Pawan Datta यांनी केले. यावेळी नायब तहसीलदार धनंजय लचके, प्रवीण गोंडाळे, मंडळ अधिकारी गिरीश कुलकर्णी, तलाठी कल्याणकर, महसूल सहाय्यक आदित्य परदेशी, ललित गांगुर्डे आदी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तपासणी दरम्यान अनेक ठिकाणी निवासी वापरासाठी मंजूर असलेल्या व्हिलांचा व्यावसायिक वापर करण्यात येत असल्याचे आढळून आले. तसेच आवश्यक परवानग्या, नोंदणी, कर भरणा व संबंधित विभागांची मंजुरी नसताना हा व्यवसाय सुरू असल्याचे निदर्शनास आले. या पार्श्वभूमीवर संबंधित अनेक व्हिलांना कारणे दाखवा नोटिसा बजावण्यात आल्या असून आवश्यक कागदपत्रे व खुलासा तातडीने प्रांताधिकारी कार्यालय नाशिक येथे सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आले आहे की नियमबाह्य व बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या व्हिला व्यवसायावर पुढील काळातही कठोर कारवाई सुरूच राहणार असून नियमांचे पालन न करणाऱ्यांवर दंडात्मक व कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
डिसेंबरचा रेट काय सर?
मंकी है ना, येलो मंकी ना?
सेमच ठेवलं आमचं.
किती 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 थर्टी
येलो मंकी ना?
येलो मंकी एल केलं आहे Thirty five K, thirty five
फाय एक मिनिट, किती?
Thirty five thousand नहीं, थर्टी फर्स्ट दिसंबर को ज़्यादा सर,
thousand.
हम्म, ये सब क्या
ऐसा नहीं है. बुकिंग हो गया थर्टी फर्स्ट दिसंबर को?
हाँ, बुकड हो गया.
बुक हो गया.
हाँ.
ये सब?
अच्छा, क्योंकि सब साहब क्या है, थर्टी फर्स्ट दिसंबर को सब बुक है. ठीक है ठीक है. आ, इनका परमिशन वगैरह है आपके पास चालू करने में?
अच्छा, हां, तसं बॉसकडे असणार.
बॉस कडे असणार का?
हां.
ये तो कमर्शियल पर्पस यूज कर रहे हैं ना?
नाही, प्रायव्हेट आहे तो.
नहीं, प्राइवेट ही है, बट गेस्ट को दे रहा है ना?
हाँ, थोडाफार प्राइवेट, दोस्तों के लिए वैसा.
थोड़ा है. हाँ, दोस्तों के लिए, दोस्तों के लिए भी पैसा मांगते भाई तुम दोस्तों के लिए. हाँ?
दोस्त, फ्रेंड्स, फैमिली, ठीक है.
यार फुल है क्या कुछ?
सर, मैंने एन ऑर्डर सब दिए कल्याण करता करके.
एन ए दे दिया, बट एन ए में इसमें कौन सा पर्पस के लिए एन ए एन ए लिया आपने?
कमर्शियल टूरिस्ट होम पे, टूरिस्ट होम पे, टूरिस्ट होम पे
कमर्शियल टूरिस्ट होम को ले लिया. ओके, सो टूरिस्ट होम म्हणजे तो सो कमर्शियल पर्पस के लिए यूज कर रहे हैं.
Commercial commercial
So where is the returns, I T R returns?
वो भी है, मैं सी एस ए मंगा के सब दे दूंगा.
Okay, ठीक.
हाँ, एवरीथिंग किचन.
आणि आपका किचन कुठे सांगा. सो सिक्स्टी थाउजंड पे कर दिया अभी दोन दिवस में.
Sixty thousand, thirty thirty thousand दो दिन के हिसाब.
अच्छा, कोई एम टी डी सी permission है क्या आपके पास?
एम डी सी
हाँ, सो है तो ब्रेड अँड ब्रेकफास्ट स्कीम में नहीं बसता ये सगळे. सिक्स्टी थाउजेंड में तो ब्रेड अँड ब्रेकफास्ट में नहीं.
नाही, एम डी सी घेतलं सर.
एक फ्रेंडली रिलेशन है सर.
घेतलं.
नहीं नहीं आपका फ्रेंडली रिलेशन है, बट हमको ना वसूली करना है ना, हम हमारे पास. हाँ, नहीं, क्राइम अनुसार है तो लॉ अनुसार आप एडवोकेट है तो he is using commercial, so residential for commercial use, residential L P G use कर रहे हैं, सो इतना नुकसान है गवर्नमेंट.
बरोबर बरोबर आहे.
ठीक.